लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
मर्दवाडी येथे दोन संशयित चोर आढळले, नागरिकांनी पकडून दिले आष्टा पोलिसांच्या ताब्यात. मर्दवाडी, तालुका वाळवा येथे आष्टा नगरपालिकेच्या पाणीपुरवठा जॅकवेलवरील साहित्य चोरून नेताना मर्दवाडी गावातील युवकांना दोन संशयित चोर दिसून आले. त्यांच्याकडे नागरिकांनी चौकशी केली असता ते संशयित वाटले. त्यांची झडती घेतली. त्यावेळी आष्टा नगरपालिकेच्या जॅकवेलवरील साहित्य चोरल्याचे निदर्शनास आले. युवकांनी तात्काळ त्यांना ताब्यात घेऊन गावातील हनुमान मंदिरात डांबून ठेवलं व आष्टा पोलिसांना माहिती देण्यात आली. आष्टा पोलीस घटनास्थळी धाव घेत साहित्यांसह संशयित चोरांना ताब्यात घेतलं. मर्दवाडी गावातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरट्यांचा डाव फसला व चोरटे पोलिसांच्या हाती लागले.
30 वर्षानंतर आपल्या पलूसमध्ये आता संपूर्ण भारतातील एकमेव आपली महाराष्ट्रीयन सर्कस, ग्रेट प्रभा सर्कस आपल्या पलूस शहरात. दररोज तीन खेळ, दुपारी 1 वाजता, सायंकाळी 4 व 7 वाजता. चित्तथरारक, लक्षवेधी, 2 तास खिळवून ठेवणारी प्रात्यक्षिके. एकदा पहाच मनोरंजनाचा खजिना. स्थळ प्रभा सर्कस, जुन्या बस स्टँड शेजारी, समर्थ हॉटेलच्या पाठीमागे, आंधळी रोड, पलूस. 7666687406.